लेकरू आहे मा. बिनाला पाण्याचं आलेलं आहे.
शेतात कामासाठी शेतमजूर नेत असताना ट्रॅक्टर विहिरीत कोसळून सात महिला ठार झाल्या आहेत. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात आज सकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली असून आलेगाव येथील दगडोजी शिंदे यांच्या शेतात कामासाठी एकूण दहा महिला आणि पुरुष शेतमजूर ट्रॅक्टरमधून येत होते. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज या गावातील हे सर्वजण रहिवाशी होते. चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर ट्रॉलीसह कच्च्या रस्त्याशेजारी असलेल्या विहिरीत पडले. ट्रॅक्टर उलटत असताना उडी मारून ट्रॅक्टर चालक मात्र पसार झाला आहे. विहिरीत पाणी असल्याने पूर्ण ट्रॅक्टर विहिरीत बुडाले. ट्रॅक्टर पडले त्यावेळेस आसपास असलेल्या काही शेतकऱ्यांनी दोन महिला आणि एका पुरुषाला सुखरूप बाहेर काढले आहे. सात महिला ट्रॅक्टरखाली अडकल्या होत्या. या क्रेनच्या साहाय्याने ट्रॅक्टर विहिरीबाहेर काढण्यात आले आहे. त्यानंतर सातही महिलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत.
अरे नासक्या, तू हळद काढायची आहे काय? तू काम करूनच की नाही निंदाय कुठं नेतात का? भुईमुग निंदा ट्रॅक्टरात नेतात का रानानं?
की काय घटना घडलेली आहे थोडीशी सविस्तर.
आज आज सकाळी साडेसात ते पावणे आठच्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण दहा एकूण होते, त्यामध्ये नऊ महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि तीन त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि दोन महिला. सात महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि एस डी एम आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, एम एस बी सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता सात महिलाचे आम्हाला दुर्दैवाने डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
ओके.
यस.
मी दोन महिन्याला वाचिलं.
पुरबाई कांबळे आणि पार्वती बुरड.
बरी, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिली?
साडे साडेसात वाजता घटना घडली. हो.
बरं, ते ट्रॅक्टर विहिरीत कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो हं, वरच्या बंडातून भीमाच्या.
हां हां. हं. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर, हां, त्यांना तुम्ही बघितलं की इथं आल्यावर?
मग पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. नाही ना, बघितलं, दिसलं ते मग ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे झालं काय माहीत, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं, आणि ट्रॅक ट्रॅक्टर कुठलं होतं?
हं. ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होतं.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला.
अरे, सर्वजण कुठले आहेत?
इथे गुंजूचे होते, गुंजूचे.
वसमत तालुक्यात आहे.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
हं.
भैमुगडून जायला. हो.
लहुजीनगर.
लहुजी नगर गुंज.
हं.
हो. टोटल आम्ही बाया सगळ्या त्याच्या सगळ्या दहा अकरा बारा माणसं होतो.
किती जणांना काढलं
तिघाला काढलं.
तुम्ही?
हां, मला सात होतं.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.